नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Farmer_life आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचा जो आपण व्हिडिओ तयार केला आहे तर तो आपण जास्त लॉंग व्हिडिओ नाही, छोटासाच आपण व्हिडिओ जो आहे तर तो आज तयार केलेला आहे. तर मित्रांनो, आता सध्या उन्हाळा चालू आहे, तर उन्हाळ्याच्या दिवसात बरेचसे शेतकरी काय करतात की आपली शेतीची जी लेवल वगैरे असेल डेव्हलप वगैरे करत असतात. त्याचबरोबर त्या रानामध्ये पाईपलाईनसुद्धा करत असतात, कारण की उन्हाळ्या दिवसामध्ये आपले जे वावर आहे त्यातील पीक वगैरे सगळे निघून जात असते आणि आपले जे वावर आहे तर ते मोकळे होत असते. तर त्याच्याच वेळेस मित्रांनो शेतकरी हे नियोजन करत असतो. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तर पाईपलाईन करताना आपल्याला कोणती काळजी घ्यायची आहे तर याच्याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती सुद्धा प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे जे अपडेट आहेत तर त्या तुमच्यापर्यंत मिळत राहतील. तर मित्रांनो, आपण हा जो समोर वाल पाहतात तर बरेचसे शेतकरी काय करतात की आपले कष्ट कमी व्हावे याच्यासाठी अशा प्रकारचे वाल जे आहेत तर ते आपल्या शेतामध्ये नवीन पाईपलाईन करताना बसवत असतात. तर मित्रांनो, हा कितपत योग्य आहे की अयोग्य आहे तर मित्रांनो याच्याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण हा जो वाल पाहतात तर हा पी व्ही सीचा वाल आपण इथे बसवलेला आहे. ही जी पाईपलाईन आहे तर हा जो पाईप मित्रांनो तीन इंच आहे ते पाईप आहे. तर मित्रांनो, हे जे पी व्ही सीचे वाल आहेत तर ते आपण ही जी पाईपलाईन आहे तर ती आपण फक्त दोन वर्षापूर्वी पाईपलाईन केलेली आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मला एकच सांगायचं आहे की हा जो वाल आहे तर मित्रांनो हा वाल दोनच वर्षात आपण याची कंडिशन पाहू शकता. आपण पाहू शकता की येथे हा जो वाल आहे तो चिरटलेला आहे. त्याचबरोबर या वालचे जे आते रबर वगैरे असतात तर ते सुद्धा खराब झालेले आहेत. आपण पाहू शकता की याची वरून सुद्धा कंडिशन कशी झालेली आहे. तर मित्रांनो, याच विषयावरती आज आपण चर्चा करणार आहोत. तर हा जो वाल आहे तर दोन वर्षापूर्वी बसवलेला आहे. त्यावेळेस हा जो वाल आहे तर तो आपण अडीचशेमध्ये आणला होता आणि हा जो वाल आपण पाहू शकता की याची कंपनी फ्लोटेकचा हा वाल आहे. तर मित्रांनो, आपण हा जो वाल आहे तर तो कुठल्याही कंपनीचा टाकला तरी जास्तीत जास्त दोन किंवा तीनच वर्ष हा जो वाल आहे तर तो चालतो. त्याच्यानंतर लिकेज प्रॉब्लेम होतात आणि लिकेज प्रॉब्लेम झाले की आपल्याला हे जे वाल आहेत तर ते बदलावे लागतात. तर मित्रांनो, हे जे वाल आहेत तर ते टाकण्यापेक्षा याला मी तुम्हाला दोन पर्याय सांगतो. ते पर्याय जर आपण वापरले तर तुमचे जे हे जे वाल वगैरे आहेत म्हणजे तो तुम्हाला अजिबात बदलावे लागणार नाहीत. पण मित्रांनो, हा जो वाल आहे तर तुम्ही अवश्य वापरा, पण कधी ज्यावेळेस तुमची त्या ठिकाणी सावली असेल किंवा जमिनीतून जर तुम्ही पाईपलाईन करत असाल तर तुम्हाला जमिनीत वगैरे जर बसवायचा असेल तर मित्रांनो हा वाल जो आहे तो बेस्ट राहील. तर मित्रांनो, प पहिला पर्याय म्हणजे आपण आपल्याला आपण जी कॅप वापरतो साधी कॅप, आता तुम्हाला तर माहितीच आहे प्रत्येक पाईपलाईनसाठी कॅप मिळते. आपण इथे एंड कॅप म्हणतो आपण त्याला. तर ती एंड कॅप आपण आपण वापरत असतो. परंतु मित्रांनो, एक अशी एंड कॅप मिळते की तिला थ्रेड असतात. आता हा जो पाईप आहे तर इथे आपण त्याचे जे सॉकेट आहे ते बसते, त्या सॉकेटला इथे थ्रेड असतात आणि जी एंड कॅप असते तर त्याला थ्रेड असतात. ते दोन्हीचे थ्रेड जे आहेत तर ते मॅच होतात आणि आपण ते जे एंड कॅप आहे तर ते आपण लावू शकतो. तर मित्रांनो, ते जर आपण वापरले तरी ते सुद्धा जास्त दिवस, याच्यापेक्षा जास्तच दिवस टिकत असतात. तर मित्रांनो, आणि जरी एंड कॅप आपली खराब झाली तरी आपल्याला स्वस्तमध्ये ती एंड कॅप जी आहे तर ती मिळत असते आणि थ्रेडिंग खराब व्हायचा विषयच येत नाही, कारण की ती जास्त उन्हामध्ये नसतात, कारण की आतमध्ये थ्रेड असल्यामुळे ते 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 जे थ्रेड आहेत तर ते थ्रेडसुद्धा खराब होत नाहीत. तर मित्रांनो, याच्यापेक्षा तो सुद्धा पर्याय जो आहे तर तो बेस्ट ऑप्शन आहे. त्याचबरोबर दुसरा जो पर्याय आहे तर तो आपण पाहूयात. तर आपण पाहू शकता की सर्वात बेस्ट ऑप्शन म्हणजे हा, ही जी लोखंडी थाळी आहे तर ती आपण वापरू शकतो. तर मित्रांनो, यालाच आपण टेलपीस असे म्हणतो. तर मित्रांनो, याला ही जी थाळी आहे तर ती आपण जवळजवळ पंधरा वर्षापूर्वी ही जी थाळी आहे तर ती बसवलेली आहे. तर मित्रांनो, याला फक्त खर्च काय येतो की आपले हे जे नट आहेत तर ते नट बोल्ट खराब झाले तर ते आपल्याला हा जो नट आहे तो दहा ते वीस रुपयापर्यंत म्हणजे आपल्याला तीस रुपयापर्यंत याची जी जोडी आहे तर ती मिळून जाते. त्याचबरोबर ही जी थाळी आहे, त्याचबरोबर ही जी आतली टाळी आहे, आमच्या इकडे याला टाळी म्हणतात. तर मित्रांनो, ही जी टाळी आहे तर ती तीस रुपयापर्यंत टाळी आपल्याला मिळून जाते. ही जी टाळी आहे ती एक वर्षानंतर बदलू शकता आणि हे जे नट आहेत तर ते तुम्हाला दोन तीन वर्ष जाऊ शकतात. तर मित्रांनो, याला एवढाच फक्त खर्च येऊ शकतो. तर मित्रांनो, हे आता जवळजवळ पंधरा वर्षाचे झालेलेच आहे, याला दुसरा काहीच प्रॉब्लेम येत नाही. तर मित्रांनो, हे जे आपण बेस्ट ऑप्शन म्हणून हे आपण वापरू शकता. फक्त नट बोल्ट खोलायचा आपल्याला थोडासा फार त्रास होऊ शकतो. तर अशाच प्रकारचे टेलपीस आपण वापरलेले सर्वात बेस्ट. तर मित्रांनो, तुम्हाला याची माहिती कशी वाटली? जर तुम्हाला याची माहिती आवडली असेल तर हा जो व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून शेतकरी बांधवापर्यंत ही माहिती पोहोचेल. धन्यवाद.